सोलापूर ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांची दमदार कामगिरी. पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, सोलापूर ग्रामीण यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांना बैठक घेऊन जिल्ह्यामध्ये घरफोडी करणाऱ्या आरोपींचे शोध घेऊन गुन्हे उघड करून मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत मार्गदर्शन व सूचना दिल्या होत्या. त्यावरून सुरेश निंबाळकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील तपास पथकांना मार्गदर्शन करून गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणकडील चार तपास पथकांनी जून दोन हजार चोवीस या एकाच महिन्यामध्ये मालाविषयी गुन्हे करणारे सहा आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास करून पस्तीस घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणून त्यामध्ये पाचशे पाच ग्रॅम सोन्याचे दागिने, चौदाशे चाळीस ग्रॅम चांदीचे दागिने, एक पिकअप, तीन मोटरसायकली, एकूण सदतीस लाख चव्वेचाळीस हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. अकलूज पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने व पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे यांचे पथक मालाविषयी गुन्ह्याचे शोध घेत असताना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की अकलूज पोलीस ठाणे गुन्ह्यातील आरोपी हा सवतगव्हाण गावात आहे. सदर बातमीप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने व त्यांचं पथक सवतगव्हाण येथे पोहोचलं. बातमीतील आरोपीस पथकानं सापळा रचून ताब्यात घेऊन तपास करता सदरचा गुन्हा त्याच्या साथीदारासोबत केल्याची कबुली दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने व त्यांच्या पथकानं आरोपीकडे अधिक कौशल्यपूर्ण तपास केला असता सदर आरोपी याने त्याच्या साथीदार समेत सोलापूर ग्रामीण जिल्ह्यात खालील घरफोडीचे एकूण चौदा गुन्हे केल्याचे कबुली दिली आहे. दरम्यान सदरच्या आरोपीकडून वरील गुन्ह्यातील दीडशे ग्रॅम सोने, पन्नास ग्रॅम चांदीचे दागिने, एक चारचाकी पिकअप असा एकूण चौदा लाख पंचावन्न हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. त्याचप्रमाणे अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे यांचे पथक अक्कलकोट उपविभागात पेट्रोलिंग करत असताना बातमीदारामार्फत बातमी मिळाली. अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे गुन्ह्यातील आरोपी हा अक्कलकोट एसटी बस स्थानक येथे मोटरसायकलवरून येणार आहे. सदर बातमीप्रमाणे सूरज निंबाळकर व त्यांचं पथक अक्कलकोट बस स्थानकावर पोहोचलं. तेथे सापळा रचून बातमीप्रमाणे नमूद आरोपीस ताब्यात घेतलं. आरोपीकडे कौशल्यपूर्ण तपास करता त्या आरोपीनं त्याच्या साथीदार समेत उपरोक्त गुन्हा व सोलापूर ग्रामीण जिल्ह्यात बारा घरफोडीचे गुन्हे केल्याचे कबुली दिले. या आरोपीकडून वरील गुन्ह्यातील पंच्याहत्तर ग्राम सोन्याचे दागिने, तीन मोटरसायकली असा एकूण चार लाख सत्तेचाळीस हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. मंगळवेढा पोलीस ठाणे उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे त्यांचं पथक मंगळवेढा पोलीस उपविभागात असताना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मंगळवेढा पोलीस ठाणे गुन्ह्यातील आरोपी हा पंढरपूर बसस्थानकासमोर फिरतोय. सदर बातमीच्या अनुषंगानं पंढरपूर बसस्थानकावर पोहोचलो. बातमीप्रमाणे आरोपी यास पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सापळा रचून ताब्यात घेतलं. आरोपीकडे कौशल्यपूर्ण तपास करत आरोपीने त्याच्या साथीदारासमेत सोलापूर ग्रामीण जिल्ह्यात सहा घरफोडीचे गुन्हे केल्याचे कबुली दिले. आरोपीकडून वरील गुन्ह्यातील शंभर ग्रॅम सोने, दागिने असा एकूण सात लाख छप्पन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. कुर्डुवाडी पोलीस ठाणे पोलीस उपनिरीक्षक सुबोध जामदाडे यांना पथकास करमाळा उपविभागात मालाविषयी गुन्ह्याच्या संदर्भाने बातमी मिळाली होती. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक सुबोध जमदाडे, सूरज निंबाळकर, राजू डांगे त्यांचे पोलीस पथक नमूद बातमीतील ठिकाणी पोहोचले. तिथे थांबून आरोपी सदर ठिकाणी आला असता आरोपी सापळा रचून ताब्यात घेतलाय. आरोपीकडे कौशल्यपूर्ण तपास करता त्याच्या साथीदारासमवेत सोलापूर ग्रामीण जिल्ह्यात पाच घरफोडीचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. पुढील प्रमाणे आरोपी याच्याकडून वरील गुन्ह्यातील एकशे पन्नास ग्रॅम सोने, तेराशे नव्वद ग्रॅम चांदीचे दागिने असा एकूण नऊ लाख पाच हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. करकंब पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत शेळके, पोलीस उपनिरीक्षक सुबोध जमदाडे त्यांच्या पथकानं करकंब पोलीस ठाणे या गुन्ह्यातील आरोपी यांच्याकडे कौशल्यपूर्ण तपास करून आरोपी यांच्याकडून गुन्ह्यातील तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने किंमत एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे मुद्देमाल हस्तगत केला. करमाळा पोलीस ठाणे तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत शेळके, पोलीस उपनिरीक्षक सुबोध जमदाडे व त्यांच्या पथकानं करमाळा पोलीस ठाणे या गुन्ह्यातील आरोपी करमाळा बस स्टँडवर ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करता त्यांनी सदरचा गुन्हा त्याच्या साथीदारासोबत केल्याचे कबुली दिली. करमाळा पोलीस ठाणे हा गुन्हा देखील साथीदारांसोबत केल्याची कबुली दिली आहे. सदर गुन्ह्यातील सोन्याचे दागिने विकत घेणारे सोनार याला देखील नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदरचा आरोपी हा सराईत असून आरोपी गुन्हे अभिलेख पाहता आजतागायत सोलापूर ग्रामीण जिल्ह्यात सहा, अहमदनगर जिल्ह्यात दहा, बीड जिल्ह्यातील चार, पुणे ग्रामीण जिल्ह्यातील तीन असे दरोडा, घरफोडी, चोरी यासारखे एकूण तेवीस गुन्हे दाखल आहेत. दरम्यान मागील जून दोन हजार चोवीस मध्ये स्थानिक गुन्हे शाखेने घरफोडीचे एकूण पस्तीस गुन्हे उघडकीस आणून त्या गुन्ह्यातील एकूण पाचशे पाच ग्राम सोन्याचे दागिने, चौदाशे चाळीस ग्राम चांदीचे दागिने, एक पिकअप, एक तीन मोटरसायकली एकूण छत्तीस लाख चोवीस हजार नऊशे पन्नास रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त केला. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत शेळके, नागनाथ खुने, पोलीस उपनिरीक्षक सुबोध जमदाडे, सूरज निंबाळकर, रविराज कांबळे, राजू डांगे, श्रेणी पोलीस पोलीस उपनिरीक्षक राजेश गायकवाड, सहाय्यक पोलीस फौजदार शिवाजी घोळवे, ख्वाजा मुजावर, श्रीकांत गायकवाड, नारायण गोलेकर, police head constable Dhanaji Gade, Parshuram Shinde, Prakash Karakar, Salim Bagwan, Vijaykumar Bharle, Mohan Mansawale, Ravi Mane, police Naik Dhanraj Gaikwad, police constable Ajay Waghmare, Akshay Dalvi, Anwar Attar, Vinayak Ghorpade, Samarth Gajare, Suraj Ramgude, Akshay Dongre, Yash Devkate, Sameer Shaikh, police constable Satish Burkul, Rahul Mane, Ashok Halsangi, Laxmikant Dede, सहाय्यक पोलीस फौजदार श्रीकांत निकम, पोलीस हवालदार विक्रम घाडगे यांनी बजावले.